भारत सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक गॅस मंत्रालयाच्या वतीनं सक्षम अभियानांतर्गत दिनांक चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान संरक्षण क्षमता महोत्सव हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. हा आपल्या देशाच्या ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारने सुरू केलेला एक महत्त्वाचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. यामध्ये शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करून त्यांच्यात इंधन बचत आणि पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती केली जाणार असल्याची माहिती या उपक्रमाचे जिल्हा व्यवस्थापक आणि हिंदुस्तान पेट्रोलियमचे विक्री व्यवस्थापक हर्षद कुंभार आणि अकोळनेर तालुका नगर येथील भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचे इंजिनिअरिंग ऑफिसर सईद उल खैर यांनी दिली आहे. या पंधरवड्यात जिल्ह्यात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी गट चर्चा, वादविवाद, महाविद्यालयामध्ये ग्रॅफिटी, भिंतीचित्र स्पर्धा, इंधन कार्यक्षम ड्रायव्हिंग स्पर्धा, लेख लेखन आणि टीव्ही रेडिओवरील टॉक शो असे विविध उपक्रम राबवले जात आहेत. सक्षम मोहिमेदरम्यान ओ एम सी, शालेय मुले, तरुण, एल पी जी वापरकर्ते, ड्रायव्हर्स, फ्लीट ऑपरेटर, उद्योग कर्मचारी, कामगार, शेतकरी, निवासी संस्था, ग्रामपंचायती, स्वयंसेवी संस्था इत्यादी विविध मोठ्या वर्गांपर्यंत पोहोचतील आणि इंधन संवर्धनाचं महत्त्व, फायदे आणि पद्धतीबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आणि इंधन कार्यक्षम तंत्रज्ञान आणि पद्धतींचा अवलंब करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी विविध इंधन संवर्धन उपक्रम राबवत आहेत, असं त्यांनी सांगितलंय.
हर्षद कुंभार, एच पी सी एल मध्ये विक्री अधिकारी म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये मी जिल्हा समन्वयक अधिकारी म्हणून सुद्धा कार्यरत आहे. अ, सक्ष सौ- सक्षम हा जो प्रोग्राम आहे, सक- संरक्षण क्षमता महोत्सव, याचा फुल फॉर्म तो आहे आणि ह्या प्रोग्रामच्या अंतर्गत आपण चौदा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीमध्ये च- ह्या जिल्हाभरामध्ये विविध शाळा, कॉलेज किंवा वॉकेथॉन आणि सायक्लोथॉन याच्या थ्रू जनजागृतीचा कार्यक्रम करणार आहोत. संरक्षण क्षमता महोत्सव म्हणजे इंधनाच्या बद्दल आहे, इंधनाशी निगडीत आहे. तर ह्याच्यामध्ये आपले जे साठे आहेत इंधनाचे, ते मर्यादित स्वरूपाचे आहेत. त्याचा वापर आपल्याला जपून केला पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय ट्रिक वापरू शकतो, काही आपल्या प्रोसेसमध्ये आपण जे अ, दैनंदिन जीवनामध्ये काही वेगळे उपक्रम करून त्या पद्धतीने आपण ते साठे वापरू अ, वाचवू शकतो. तर याच्यासाठी आपण हा प्रोग्राम करत आहोत. या प्रोग्रामच्या अंतर्गत अ, शाळा कॉलेजमध्ये मुलांच्या अवेअरनेससाठी आपण पेंटिंग कॉम्पिटिशन, एसे कॉम्पिटिशन ह्याचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. प्लस वॉकेथॉन ह्याच्या थ्रू आपण लोकल पब्लिकमध्ये जनरल अवेअरनेससाठी वॉकेथॉन आणि सायक्लोथॉनचे पण अरेंजमेंट केलेलं आहे. असा एकंदरीत हा स्वरूपाचा प्रोग्राम आहे. धन्यवाद, thank you.
नमस्कार, मैं सईदुल खैर, भारत पेट्रोलियम का नगर ज़िले का इंजीनियरिंग ऑफिसर. आ, ये जो प्रोग्राम है सक्षम संरक्षकता संरक्षण क्षमता महोत्सव, इसमें ये पूरे इंडिया में चौदह से अट्ठाईस फरवरी तक मनाया जाता है, जिसमें जगह जगह B P C, I O C, H P C के जो अधिकारी है वो आम पब्लिक को आ, जो हमारे नॉन रिन्यूएबल रिसोर्सेज है, आ, आम लोगों की भाषा में जिसको पेट्रोल और डीजल से आ, जो हम बेचते हैं, उसका उसको कैसे बचाना है, कैसे फ्यूचर जनरेशन के लिए उसका प्रोडक्टिव यूज़ करना है, उसका वेस्टेज वेस्ट होने से उसको बचाना है, ताकि फ्यूचर में ये ज़्यादा टाइम तक हमारी मदद कर सके। इसका हर जगह प्रचार किया जाता है, जिसमें साइक्लोथॉन होता है, वॉकाथॉन होता है एंड ऐसी कई गतिविधियां और एक्टिविटीज़ होती है। ये, ये हर ज़िले में चौदह से अट्ठाईस फरवरी तक तीनों जो ऑयल कंपनी है वो तरह तरह के प्रोग्राम अपने पंप्स पे, स्ट्रीट्स पे, अलग अलग एक्टिविटीज़ के थ्रू लोगों तक पहुंचाती है।